नमस्कार, bhajan भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज राधे तुझ्या कानात झुंबर वाऱ्यानं हालतंय ग अशी सुंदर अशी गवळण म्हणणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राधे तुझ्या कानात, राधे तुझ्या कानात झुंबर वाऱ्यानं हालतंय ग, झुंबर वाऱ्यानं हालतंय ग, कान्हा गोड गोड बोलतय ग, झुंबर वाऱ्यानं हालतंय ग, कान्हा गोड गोड बोलतोय ग. राधे तुझ्या कानात, हो हो, राधे तुझ्या कानात झुंबर वाऱ्यानं हालतंय ग, झुंबर वाऱ्याने हालतंय ग, कान्हा गोड गोड बोलतोय ग, झुंबर वाऱ्याने हालतंय ग, कान्हा गोड गोड बोलतोय ग. घागर घेऊनी यमुनेशी जाता, आडरस्त्यामध्ये कान्हा उभा होता. घागर घेऊनी यमुनेशी जाता, आडरस्त्यामध्ये कान्हा उभा होता. राधे तुझ्या कानात, राधे तुझ्या कानात झुंबर वाऱ्यानं हालतंय ग, झुंबर वाऱ्याने हालतंय ग, कान्हा गोड गोड बोलतोय ग, झुंबर वाऱ्याने हालतंय ग, कान्हा गोड गोड बोलतोय ग. दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, आडरस्त्यामध्ये कान्हा उभा होता, आडरस्त्यामध्ये कान्हा उभा होता. राधे तुझ्या कानात, हो राधे तुझ्या कानात झुंबर वाऱ्याने हालतंय ग, झुंबर वाऱ्याने हालतंय ग, कान्हा गोड गोड बोलतोय ग, झुंबर वाऱ्याने हालतंय ग, कान्हा गोड गोड बोलतोय ग.
एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, नको लागू ग हारीच्या नादा, नको लागू ग हारीच्या नादा. राधे तुझ्या कानात ओ, राधे तुझ्या कानात झुंबर वाऱ्याने हालतय ग, झुंबर वाऱ्याने हालतय ग, कान्हा गोड गोड बोलतोय ग, झुंबर वाऱ्याने हालतय ग, कान्हा गोड गोड बोलतोय ग, झुंबर वाऱ्याने हालतय ग, कान्हा गोड गोड बोलतोय ग. राधे राधे.